नमस्कार मंडळी, आज आपण Alviron ऑर्गॅनिक या कंपनीच्या माध्यमातून माड्यामध्ये एका ऊसाच्या प्लॉटसाठी आलेलो आहोत. ह्या माड्यातील ऊसाच्या प्लॉटसाठी Alvironचे farmer development officer Sachin Shinde साहेब व त्यांचे सिनियर गोपने साहेब यांच्या माध्यमातून हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. या प्लॉटसाठी जी Alvironची जी टेक्नॉलॉजी दिलेली आहे, अल्ट्राकेन सॉईल, अल्ट्राकेन फॉलिअर, कॅल्शियम आणि किपॉन, हे वापरल्यानंतर ह्या प्लॉटमध्ये या शेतकरी दादांना काय बदल जाणवला हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. दादा नमस्ते, जरा तुमचं मोठ्यानं नाव सांगा.
नमस्ते. मी रणजित कांबळे.
हां.
मी माड्यामध्येच राहतो.
बर.
हे औषध वापरल्यापासून औषधाला चकाकी, पानाची रुंदी आणि वाढ फास्ट झालेली आहे.
हं, हं. हं. हा तुमचा टोटल किती एकराच्या प्लॉटसाठी तुम्ही
3.5 एकर प्लॉटला औषध वापरलं.
3.5 एकराच्या प्लॉटसाठी तुम्ही टोटल टेक्नॉलॉजी वापरली. हा कोणत्या व्हरायटीचा ऊस आहे?
हा 8005.
8005 व्हरायटीचा ऊस आहे.
8005.
तुम्ही बघू शकता हो का, फुटव्याची संख्या, खोंबारे कसे आले. जवळजवळ आता हे रानवल आहे, एक 10, 15, 20 पर्यंत खोंबारे आलेले आहेत आणि पानाची कॅनोपी पण बघू शकता. ह्या प्लॉटसाठी किती आळवण्या आणि किती फवारण्या झाल्या आत्ता?
या प्लॉटसाठी एक आळवणी आणि 2 स्प्रे घेतले.
म्हणजे 3.5 महिन्याचा ऊस आहे आत्ताच ॲक्च्युली.
हो.
तर 3.5 महिन्यामध्ये 2 फवारण्या आणि एक आळवणी झालेली आहे.
एक एक आळवणी.
तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा उन्हाच्या टेम्परेचरमध्ये सुद्धा ऊसाचा प्लॉट काळा कुळकुळीत आणि एकदम हिरवागार दिसतोय. जे ही टेक्नॉलॉजी वापरली आहे तुम्ही, तर आजूबाजूचे शेतकरी यांनी पण विचारलं असेल या प्लॉटसाठी काय वापरलं?
हो, विचारले की त्यांनी सुद्धा वापरायचे, काय वापरलंय काय नाही सांगितलं आपण त्यांना.
ओके. आणि <clears throat> ही जी टेक्नॉलॉजी वापरली, ह्या टेक्नॉलॉजीचा तुम्हाला 100% बेनिफिट झाला?
हो, झाला झाला.
टोटल तुम्ही 3.5 एकरच्या ऊसाच्या प्लॉटसाठी ही टेक्नॉलॉजी वापरली. बरं, इतर शेतकरी बांधव आहेत, हे जे टेक्नॉलॉजी अल्ट्राकेन टेक्नॉलॉजी, कॅल्शिबो, किपॉन किंवा अल्ट्राकेन फॉलर, ही टेक्नॉलॉजी इतर शेतकरी बांधवांनी वापरावी का?
हो, 100% वापरावे.
ओके, धन्यवाद. जे तुमचा अभिप्राय आम्हाला दिला त्याबद्दल आम्ही तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.